श्रावण महिना म्हणजे सणांचा महिना. या महिन्यात अनेक सण साजरे केले जातात. वेगवेगळ्या सणांसाठी विविध गोड पदार्थ बनविले जातात. गृहिणी आपल्या अनेक पाककला सादर करीत असतात. मिथी ग्रुप आयोजित कार्यक्रमाचे आयोजक उत्तरा मोने ह्या गेल्या दहा वर्षापासून हा उपक्रम महाराष्ट्रात विविध जिल्ह्यात आयोजित करतायत. त्यांच्या संघटनेत डोंबिवलीतील शिवसेना शहर संघटक कविता गावंड, त्याचप्रमाणे लीना शिर्के यासुद्धा त्यांच्या मेंबर्स आहेत. यांच्या अंतर्गत डोंबिवलीतील महिलांसाठी एक पर्वणी आहे. दीडशे महिलांनी या पाककलेत सहभाग नोंदवला होता. यावर्षीची थीम होती तांदूळ. तांदूळपासून बनवलेले दीडशे पाककृती महिलांनी सादर केल्या. त्यातील पाच महिलांची निवड होऊन नंतर इतर ठिकाणी विजयी झालेल्या त्यांच्यात स्पर्धा ठेवून विजेत्या पाच महिलांचा सत्कार केला जातो, सन्मान केला जातो आणि श्रावणात ही महिलांसाठी पर्वणी होती. Bureau report, Dombivli fast.
Shravan महिना हा सणांचा राजा आहे. खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांच्या घरोघरी या श्रावणातल्या सणांच्या निमित्ताने गोडधोड पदार्थ, नैवेद्य, परंपरा, आपली श्रद्धा या सगळ्या गोष्टी श्रावण महिन्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या घरात होत असतात. कुठेतरी या सगळ्यालाच मध्यावर धरून किंवा या सगळ्याचाच विचार करून आपल्या पाककलेला प्रोत्साहन मिळावं म्हणून श्रावण महोत्सवची सुरुवात दहा वर्षापूर्वी झाली आणि गेली दहा वर्ष अखंड श्रावण महोत्सव वेगवेगळ्या शहरांमधनं आम्ही करतोय. आम्ही महाराष्ट्रभरात काही ठिकाणी हा श्रावण महोत्सव केला, मुंबईत काही ठिकाणी केला. स्पर्धेचं हे दहावं वर्ष आहे आणि दहाव्या वर्षाच्या निमित्ताने आपण दहा ठिकाणी ही स्पर्धा घेतोय. त्यामुळे मुंबईत आठ ठिकाणं, पुणा आणि नाशिक अशा सगळीकडे आपण ही फेरी घेतोय. यावर्षीचा विषय आहे तांदूळ. त्यामुळे तांदूळापासून किती वैविध्यपूर्ण पदार्थ बनू शकतात आणि किती इनोव्हेशन महिलांनी केलेलं आहे हे आपल्या सगळ्या फेऱ्यांमधनं आपल्याला अनुभवायला मिळालं. आत्तापर्यंत जितक्या फेऱ्या झाल्या त्या सगळ्या फेऱ्यांमध्ये उदंड प्रतिसाद महिलांचा तर होताच, पण आता काही काही पुरुष देखील या स्पर्धेत सहभागी होताना दिसत आहेत. ही एक खूप चांगली गोष्ट आहे. यावर्षीसुद्धा महिलांनी अत्यंत उत्तम रीतीने या स्पर्धेला प्रतिसाद दिलेला आहे. आज डोंबिवलीतली फेरी आपल्याबरोबर आहे आणि डोंबिवलीमध्ये जेव्हा आपण फेरी करतो तेव्हा निश्चितच कविता गावंड यांच्या सहकार्याने आपण ही फेरी करत असतो. कविताताईंनी आणि लीना शिर्के या दोघींनी डोंबिवलीतली तयारी अगदी जय्यत केलेली आहे आणि आपण पाहताय उत्साह सगळ्या महिलांचा. तर पाककला स्पर्धा ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे सगळ्यांचे पदार्थ खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपल्यासमोर येत आहेत. महिलांच्या याच पाककलेला असंच प्रोत्साहन मिळत राहावं याच अनुषंगाने मिती ग्रुपने हा विचार केला आहे आणि यापुढे देखील तो आम्ही करत राहू.
एकोणतीस तारखेला, एकोणतीस ऑगस्टला श्रावण महोत्सवाचा फिनाले आहे दादरला सावरकर स्मारक येथे. त्यामुळे सगळ्यांनी संध्याकाळी सहा वाजता श्रावण महोत्सवचं हे दहावं वर्ष सेलिब्रेट करण्यासाठी नक्की भेटूया एकोणतीस ऑगस्टला संध्याकाळी सहा वाजता स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक, शिवाजी पार्क, दादर येथे. नमस्कार.
उत्तराताई मोने हे गेले दहा वर्ष झाले हा कार्यक्रम आयोजन करतात आणि त्यांच्या सहकार्याने मी कविता गावंड या डोंबिवली शहरची हेड आहे आणि त्यांच्या सहकार्याने हा श्रावण महोत्सव केला जातो. आणि श्रावण महोत्सवामध्ये जे महिलांना उत्साह असतो, काही प्रकार उपवासाचे बनवायचे किंवा काही पदार्थ बनवायचे, तर त्यांना हा एक प्लॅटफॉर्म मिळतो की त्यांचं काहीतरी कलाकृती त्यांना सादर करता येईल आणि त्यांना एक उत्साह मिळतो. आता दीडशे एक महिला आपल्या पाककला स्पर्धेत त्यांनी भाग घेतलेला आहे आणि तेवढे पदार्थ आता आम्हाला खायचे आहेत आणि टेस्ट करून त्यांचा निकाल लावायचा आहे.
श्रावणी महोत्सव चालू आहे आणि रक्षाबंधन येऊ घातलंय एका दोन दिवसात, त्याचं काही वेगळं काही वेगळं पण दिसतंय का?
श्रावण महोत्सवामध्ये आपण सगळ्याच क जे आपले महोत्सव येतात, रक्षाबंधन येतो, नारळ पौर्णिमा येतो किंवा काय आपले जे काय सण येतात त्याचाच हा एक भाग आहे श्रावण महोत्सव म्हणून आणि तो आपण दरवर्षी सादर करतो.
सिचुएशन बड़ी लास्टी है, तेरा स्माइल बहुत.